नमस्कार, तर मी धनश्री परत एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे, जे की तुम्ही लहान मुलांना किंवा ज्या गरोदर माता आहेत किंवा जे आता ब्रेस्ट फिडिंग सध्या करत आहेत त्या लेडीजना हे खूप गुणकारी असे लाडू आहेत. आणि हेल्दी म्हणजे म्हणायला गेलं तर आपण हे गुळामध्ये बनवणार आहोत, त्यामुळे ते खूप हेल्दीच आहेत. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला थोडं साहित्य दाखवून घेते. तर इथं मी एक चमचा बडीशेप घेतलेला आहे, काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, मोठे दोन चमचे खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि एक चमचाभर जायफळ खिसून घेतलेलं आहे. आणि ह्यामध्ये तीळ घ्यायचे आहेत जे की मी भाजले नाहीत म्हणून यामध्ये घेतले नाही. आणि इकडे आता तर सगळ्यात आधी मी ते शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजून घेणार आहे. बघू शकता इथे शेंगदाणे पण आता माझे भाजून होतच आलेले आहेत. आता इथे माझे शेंगदाणे भाजून तयार आहेत आणि इथं तीळ पण भाजून तयार आहेत. आणि शेंगदाणे मी असेच आता मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. मी कधी त्याची टरपालं काढत नाही, कारण सगळं खरं सत्व त्यामध्येच असतं. त्यामुळे चला आता हे सगळं मिक्सरला वाटून घेऊया आपण. आता बघू शकता इथे सगळं बारीक वाटून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला हे खोबरं आणि जे खिसून घेतलेलं जायफळ होतं ते पण घालायचं आहे. आणि दोन चमचे यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायचे. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असली तर तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण घातली ना लहान मुलं खूप आवडीनं आणि एन्जॉय करून हे लाडू खातात, त्यामुळं घात घाला तुम्ही, जेणेकरून खूप छान होतात हे लाडू. आणि आता हा गूळ पण मी बारीक वाटून घेतलेला आहे. आणि तुम्हाला एक सांगते, आपल्याला पाक वगैरे बनवायची काही गरज नाही आणि इझिली हे लाडू होतात, जेणेकरून तुम्हाला पाक येत नाही म्हणून टेन्शन घेण्याची काही गरज नाही. आता हे सगळं आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता हे तयार झालेलं आहे. जर गुळाने थोडंसं आवळायला तुम्हाला जड जात असेल तर तुम्ही यामध्ये तेल किंवा तूप कडवून जसं आपण मोहन करतो तसं घालू शकता. आणि ह्या पद्धतीने लाडू बांधून घ्यायचे आहेत आपल्याला. मी छोटेच बांधते कारण आमच्या Oviला खूप आवडतात हे. तुम्ही तुमच्या साईजनुसार मोठे किंवा छोटे कसेही बनवू शकता.
खातो.
तुला पाहिजे? देऊ मी तुला लाडू? हे
हम्म.
कसं खायचं? कसा आहे लाडू? कसा आहे ते सांगा.
छान आहे.
कसा
छान आहे. आई
कसा आहे लाडू? लाडू कसा आहे ते सांगा.
छान आहे.
तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, आमच्या Oviला हे लाडू प्रचंड आवडतात. नक्की तुम्ही पण ट्राय करा. अशा पद्धतीने लाडू बनवून तयार आहे. तुम्ही पण रेसिपी नक्की ट्राय करा आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.